सो काहीच आम्ही निघालो ट्रॉलिंग करायला.
हम्म
फायनली हिसकायला बसत नाही ना.
हम्म शनिवार को चलो चलो चलो. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे बोटिंग फिशिंग करण्यासाठी. सनी, अथर्व, अक्षय मयेकर आणि आमचे आले तुषार देसाई खास पुण्यावरून ट्रॉलिंग करण्यासाठी. आता पाहूया.
नवीन टर्मिनलचं उद्घाटन आहे. नवीन रील, नवीन लूरचं उद्घाटन आहे, उद्घाटन. बघू काय लागतंय.
नवीन से नवीन सेटअप घेत आहे, नवीन रीळ घेतले, नवीन लूर आहे. आता पाहूया.
कॅच कॅच झाले की लगेच कळवण्यात येईल रीतसर. पुष्पा
चला तर आता आम्ही आता आलेलो बोऱ्या बंदरात. अक्षय मयेकर यांची बोट आहे, पाहू शकता तुम्ही आता हे सर्व नजारा. हा
नाही मारलेला सुटला वाटतं. धक्का मारलेला त्यानं, सोडला त्यानं. घ्या जिग मारायची
डॉल्फिन गायब कुठे आले?
बरी.
चला मित्रांनो, आज झालेला आहे ट्रॉलिंगला. अजून एक पण फिश काय आपल्याला कॅच झालेलं नाही आहे. पाहू शकता अँगलर्स लोकांना लागलेली आहे भूक, खायला सुरुवात केलं नाही आहे. इकडे आमचे भाऊ बसले टाकून. आ डॉल्फिन खूप लांब आहे. नाही रे, खूप लांब आहे रे, दिसत नाही. फर्स्ट टाइम आलोय मित्रांनो ट्रॉलिंगसाठी. एकही
कोंबरे यायला पाहिजे होते कोंबरे.
एकही कॅच नाही झालेली आहे. पाहू शकता आता हेदवीच्या समुद्रावर आहोत आम्ही, समुद्रात. नाही तेवढं कॅच नाही होत रे, लांब आहे जाम.
पाणी
I love you.
म्हणजे पेरवालेला पॉईंट पडले वाटते, गादीचे पॉईंट पडले. लागतं गादीत म्हणजे हो तिकडचं आहे.
नको ओढू नको तू. शनी काय भेटते की नाही?
काय नाही, काहीतरी द्या आम्हाला, गरिबांना काहीतरी द्या.
ते बघ, ते बघ, गेले तिकडेच आहे.
सकाळी यायला पाहिजे.
हम्म उमा महेश्वराचं हे मंदिर आहे.
आपल्या आईच्या गावात हे आहे हेदवीचं समुंदर, उमामहेश्वरचं मंदिर. मित्रांनो, काय कॅच झालंय की दगडाला लागला काही समजत नाहीये, तरी पण बघूया आपला ट्राय करून. नाही गावलाय असं वाटतंय आता. तुषार भाऊ काय वाटतंय?
बघूया, थांबा आता, मला पण काय कळणार.
आता बघूया नक्की काय झालंय, लागलंय काय. हा
आता का तर मारलेला, काय मारलेला पण माहित नाही. मासा का काय जाळा आहे काय? होय होय, तंबू आहे.
जाळ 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 लाईन आहे वा, लाईन आणा इकडे बघूया.
हा, लाईन आहे, लाईन एक मिनिट.
हे बघा, हे असं हे आहे. लाईन कुठे गेली ती?
काय नाही.
<laughs> जाळ्यात अडकलं होतं.
काय घालताय?
ना ना ही ब्रेड आहे, जुनी ब्रेड आहे.
हा ब्रेडल लाईन मध्ये अखंड ते लूरच असेल ना त्याला. बघा जरा आहे का त्याच्यात काय. हे बघा, हे असं हे जुन्यातलं अडकलेलं आहे. आम्हाला वाटलं मासा लागलेला आहे.
अरे बघ रे भैया
बघ रे अक्षय काय आहे. हा प्लॅस्टिक.
प्लास्टिक आहे.
हे बघा, हे असं जुन्या याचं अँगलर लोकांचं तुटलेलं हे आहे लाईन. या लाईनमध्येच <laughs> आम्हाला वाटलं मासा लागला असेल.
आणि अशा पद्धतीने अपेक्षेच्या भंगी झालेली आहे.
हा हे ह्याच्यावाले आहेत आपल्या आविश्वर हे केलेले होते असं. चला आता आम्ही परत लागतो आमच्या मार्गाला.
सो गाईज, आमचं लागलेलं आहे.
आशा वाटली होती फर्स्ट कॅच झालंय अशी आम्हाला आशेचा भंग झालेला आहे. <laughs> चला आपला काम काय एकच, कोकेरवर लक्ष आता.
कोकीर भाई जिंदाबाद. वो देखो आ गए.
आपल्या लाईनला जाऊ द्या उद्या एवढंच येते. माराल तर लागला, काय टेन्शन नको. काय तुम्हीच करा. दोन तीनदा फटका मारला,
नाही काय
फटका मारला पण दोनदा.
सो गाईज, कायच गावलेलं नाही आहे. हे कधी आलं कधी यायला पाहिजे होतं माहितीये का?
तर फायनली मित्रांनो आम्ही आता आलेलो आहोत नरवण बंदरातून आता रिटर्न फिरलेलो आहोत. आता आता आलेलो आहोत वेळणेश्वरच्या बीचवर. आता आम्ही आम्हाला काहीच स्ट्राईक झालेलं नाही आहे आता, तरी पण एकदा बघतो वेळणेश्वरच्या समुद्रात काय लागतंय का.
मच्छीचा प्रवास करताना काही लागलं तर ठीक आहे.
<laughs> लागलं तर लागलं. फर्स्ट टाइम आलो होतो मित्रांनो बोटीन. असं आता बघूया नेक्स्ट टाइम परत कधी यायला भेटेल.